मी अभय प्रवीण भन्साळी, राहणार सोलापूर. माझी आजी भौरीबाई प्रेमराज भन्साळी हिचा मृत्यू 2006 साली माधवनगर, सांगली येथे झाला. जवळपास 11 महिन्यांनी सोलापूर महानगरपालिका येथे पुन्हा त्याच व्यक्तीचा मयत दाखला नोंद करण्यात आला. महापालिका येथे या दाखल्याची प्रती व कागदे कोणी केली याची नोंद आम्हाला लेखी स्वरूपात कळवावी असे अर्ज केले असता त्यांच्याकडून असे कळवण्यात आले की 13(3) अन्वये श्री पूनमचंद भन्साळी यांनी जन्म मृत्यू नोंदणी अधिनियम 1969 मधील कलम 13(3) ने माननीय कार्यकारी दंडाधिकारी यांचे दिनांक 10/10/2013 आदेशान्वये माननीय आरोग्याधिकारी यांचे दिनांक 18/11/2013च्या मंजुरीने करून घेतलेले असून सदर मयत नोंदणी क्रमांक 3624, नोंदणी दिनांक 18/11/2013, सदर नोंद रजिस्टरला आहे, परंतु आजला सदर कागदपत्र उपलब्ध नाही असे कळविण्यात आले. त्यानंतर आम्ही सोलापूर तहसील उत्तर येथे अर्ज या भौरीबाई प्रेमनाथ भन्साळी यांच्या मृत्यू दाखलाच्या कागदाची मागणी केली असता त्यांनी आम्हाला लेखी स्वरूपात कळवले की 2013 साली आम्हाला जन्ममृत्यू नोंदणी घेण्याचे अधिकारच नव्हते, त्यामुळे आमच्या इथे संचिका उपलब्ध असण्याचे प्रश्नच उद्भवत नाही असे लेखी स्वरूपात कळवले. त्यानंतर सोलापूर महानगरपालिकेत पुन्हा आम्ही तक्रार केलो की त्यांना अधिकार नव्हता तर तुम्ही कशाच्या आधारावर केलं गेलं, तर इथे टाळाटाळ करण्याचा प्रयत्न या प्रकरणाचा, सदर बोगस दाखल्याचा प्रकरणाचा वाटा फोडण्यासाठी मी हे प्रकरण न्यायालयात प्रविष्ट केलेले आहे. असे या प्रकरणातून असे लक्षात येते की संबंधित व्यक्तीने म्हणजेच पूनमचंद भन्साळी यांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी हातमिळवणी करून हे सगळे बोगस मृत्यू दाखला तयार केलेला आहे. तरी आम्हाला न्याय मिळावा अशा प्रकरण मी उघडकीस आणल्या बोगस प्रकरण मी उघडकीस आणल्यामुळे माझ्या जीवास जर भविष्यात धोका निर्माण झाला तर यासाठी संबंधित व्यक्ती आणि महापालिका जबाबदार राहणार आहे.